भारत देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्यासमोर सोलापुरातील कामगारांच्या खऱ्या समस्या मांडण्याचा निर्धार सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या बैठकीत करण्यात आला, अशी माहिती कामगार संघटना महासंघाचे निमंत्रक विष्णू कारमपुरी यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. सोलापूरच्या दौऱ्यावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येत असून त्या दौऱ्यात सोलापुरातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या समस्यांबाबत प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना निवेदन देण्यात येणार आहे. त्यासाठी पूर्वतयारी व चर्चा करण्यासाठी एकोणतीस डिसेंबर बुधवार रोजी सायंकाळी पाच वाजता सोलापुरातील विविध कामगार संघटनेचे पदाधिकारी व प्रतिनिधींची बैठक घेण्यात आली. त्या बैठकीस महासंघाचे निमंत्रक विष्णू कारमपुरी, कामगार संघटना संघर्ष समितीचे अध्यक्ष जनार्दन शिंदे, सोलापूर महानगरपालिका कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष सायमन गट्टू, सेक्रेटरी चांगदेव सोनवणे, यंत्रमाग संघटना नागेश बोंबड्याल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे गौतम नागटिळक, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अंबादास तडकापल्ली, राष्ट्रीय विडी मजूर संघाचे राहुल गुजर, मनपा कामगार संघटना समितीचे बापू सदाफुले, नव महाराष्ट्र कामगार संघटनेचे सायबण्णा तेग्गेल्ली, महाराष्ट्र कामगार सेनेच्या महिला प्रतिनिधी रेखा अडकी यांची प्रमुख उपस्थिती होती.
समस्या काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत, आम्ही आपण भेटत त्यांना. मग आपण भेटत असताना त्यामध्ये बीडी कामगार, यंत्रमाग व्यतिरिक्त असंघटित कामगार, साखर कारखाना कामगार, त्याचबरोबर आस्थापनेतील कामगार, खाजगी आस्थापनेतील कामगार, मिलमधील कामगार, महानगरपालिका कामगार, सफाई कामगार, त्याचबरोबर अनेक या ठिकाणी सर्व क्षेत्रात काम करणारे ते प्रतिनिधी आलेले आहेत. यंत्रमाग कामगार प्रतिनिधी आलेले आहेत, बीडी कामगारांच्या महिला आलेल्या आहेत. त्यांच्या माध्यमातून त्या त्या विषयाचा एक एक आपण पूर्णपणे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.